करड्या छटा, निरंजन घाटे. निरंजन घाटे यांच्या करड्या छटा या अनुवादित कथासंग्रहातून एव्हरेस्टवरचे पाहुणे नावाची कथा. मूळ कथा एव्हरेस्ट. मूळ लेखक आयझॅक ॲसिमोव. ही तशी नेहमीचीच रड झाली आहे. एखाद्या महत्त्वाच्या घटनेचे पुरावे नाहीसे होतात आणि नंतर त्या घटनेवर कुणीच विश्वास ठेवत नाही. पण या गोष्टी खऱ्या असतात. इसवी सन एकोणीसशे बावन्नमध्ये गिर्यारोहक एव्हरेस्टवर जायचा नाद सोडून द्यावा असा विचार करू लागले होते. पण त्या काळात काही छायाचित्र प्रसिद्ध झाली होती. त्यामुळेच एव्हरेस्टवरच्या मोहिमाही चालू राहिल्या आणि त्यांना पैसेही मिळत राहिले. तसं बघायला गेलं तर ही छायाचित्र काही नाव घेण्यासारखी उत्कृष्ट नव्हती. नावाजलेल्या छायाचित्रकारांनी काढलेली नव्हती. त्या काळात कॅमेरेही अगदी बालबोध स्वरूपाचे होते. पण या अस्पष्ट फोटोत काही ठिपके दिसायचे आणि हे ठिपके सजीवांचेच आहेत असं ते छायाचित्रकार शपथेवर सांगायचे. त्यावर विश्वास ठेवूनच अर्थात लोकांनी मग आपल्या मोहिमा चालू ठेवल्या होत्या. आमच्या मित्रमंडळीत जिमी रोबॉन्स हा गिर्यारोहक होता. गिर्यारोहण हे त्याचं व्यसनच होतं. तिबेटमधले लोक देवांची वस्ती असल्यामुळे एव्हरेस्टवर जात नाहीत अशी तो माहिती द्यायचा. पंचवीस हजार फूट उंचीवर सापडलेले पावलांचे ठसे, दिसलेले मानवसदृश प्राणी या सर्वांची त्याला माहिती असायची. तिथल्या तळाची तपासणी करणारे हे प्राणी कोण असावेत याबद्दलही जिमी तावातावानं चर्चा करायचा. आजही त्याच्या हातात असंच एक छायाचित्र होतं. बॉस, हे बघा, ते तिथं आहेत. ते या छायाचित्रात निःसंशय दिसतंय. ते अतिशय चपळ आहेत हे सुद्धा त्यावरून सिद्ध होतं. अगदी माणसासारखे दिसतात ते. हे बघा, इथं हे चित्र पुसट झालंय कारण तो खूप जोरात पळतोय. कॅमेरा हलला असेल. बाकीचं छायाचित्र स्पष्ट आहे. शिवाय ज्यानं ते छायाचित्र घेतलं तो शपथेवर सांगतोय. पण त्या उंचीवर इतक्या विरळ हवेत इतक्या चपळपणे कोण हालचाल करील? शिवाय थंडी, वेगवान वारे यांचा विचार केलास का? बॉसने विचारलं. बॉस, नथिंग is impossible हे वाक्य तुम्हीच आम्हाला वारंवार ऐकवता.
सागरतळातून काही विचित्र दिसणारे आंधळे मासे सापडले तेव्हा हेच म्हणालात. साडेतीन कोटी वर्षांपूर्वी नाहीसा झालेला सिलकांथ मासा सापडला तेव्हाही हेच ऐकवलंत. आणि आता तुम्हीच हे अशक्य आहे असं म्हणताय. जिमी तणतणला. आपण काहीतरी करायला हवं, मी म्हणालो. काय करणार? गेली चाळीस वर्षे माणूस एव्हरेस्टवर चढायचा प्रयत्न करतोय, पण ते जमत नाही ना, जिमी म्हणाला. खुळ्या, तुम्ही सगळे गिर्यारोहक हे असेच. कधी डोकं चालवाल तर शपथ. तुम्हाला स्वतःच्या अपयशाचं कौतुक करण्यात खूप मजा येते. एव्हरेस्टवर जायचे इतरही मार्ग आहेत. तोफेत डागून माणूस उंच उडवायचा की काय? जिमी, राईट बंधूंनी एकोणीसशे तीन साली एक शोध लावला. त्या यंत्राला विमान म्हणतात. त्यात खूप प्रगती झालीय बघ. पण तो माणूस जगेल का? त्याला खास कपडे, ऑक्सिजन सिलेंडर्स आणि अन्न पुरवठा द्यायचा. अशी ती कल्पना साकार व्हायला काही महिने जावे लागले. हवाई दल, विविध शासन यंत्रणा हलवणे यामध्ये एवढा काळ जायचाच. जिमी रोबॉन्स मग एव्हरेस्टवर उतरला. तो उतरला आणि थोड्याच वेळात एव्हरेस्टला वादळानं वेढलं. त्याच्याकडं तीन दिवस पुरेल एवढा शिधा आणि ऑक्सिजन होता. आता दोन आठवडे होऊन गेले होते. जिमीच्या मृत्यूस आपण कारणीभूत झालो या कल्पनेनं मी खचलो होतो. दोन आठवड्यानंतर विमानोड्डाणास योग्य परिस्थिती निर्माण झाली. जिमीचा देह कुठे दिसतोय का हे पाहायला पुन्हा विमानाने एव्हरेस्टवरून उड्डाण केलं. त्यांना जिमीचा मृतदेह मिळाला नाही. त्याऐवजी त्यांना धूर दिसला. त्यांनी दोराची शिडी खाली सोडली. तिला धरून जिमी वर आला. विमानातून परतला. गेल्या आठवड्यात जिमीला भेटायला रुग्णालयात गेलो. तो हळूहळू सुधारत होता. खूप दमला होता. शिवाय त्याला मानसिक धक्काही बसला होता. आम्ही सुरुवातीपासूनच ही मोहीम गुप्त ठेवली होती. त्यामुळे त्याला त्रास द्यायला कुणी वार्ताहरही उपस्थित नव्हते. मी जिमीला जवळून ओळखत होतो. जिमी, नक्की काय झालं? काहीच नाही. हे बघ जिमी, मी कुणालाही काहीही सांगणार नाही. आपल्या मैत्रीची शपथ. आणि हे बघ, तू दोन आठवडे एव्हरेस्टवर राहिलास, जगलास, एका हिमवादळाला तोंड दिलंस. हे तुला एकट्यानं निभावून नेणं शक्यच नव्हतं. आपला पुरवठा तर फक्त तीन दिवसांपुरता मर्यादित होता.
जिमीचे डोळे चमकले. तो हसला. मी त्यांनाही हेच म्हटलं. तुला फसवणं शक्य नाही बॉस. ते अतिशय बुद्धिमान आहेत. त्यांनीच माझी काळजी घेतली. त्यांचं तंत्रज्ञानसुद्धा प्रगत आहे. विमानाला खुणावण्यासाठीचा धूरही त्यांनीच निर्माण केला. ते खाली येऊ शकत नाहीत तर? ते आहेच आणि आपण एव्हरेस्टवर पोहोचू शकत नाही. मात्र एकदा पोचलो की ते निघून जाणार. पण ते कोण आहेत? कशासाठी आले आहेत? ते आपल्यावर नजर ठेवून आहेत. आपण अणुशक्तीचा संहारक उपयोग करू लागलोय, अग्निबाणांची निर्मिती करतोय, त्यामुळं ते धास्तावलेत. त्यांच्या ग्रहासारखं वातावरण फक्त हिमालयात खूप उंचीवरच आढळतं. कुठल्या ग्रहावरून आलेत ते? इतकं कमी तापमान आणि इतकी विरळ हवा कुठल्या ग्रहावर आहे बॉस? इतकं कमी तापमान आणि इतकी विरळ हवा कुठल्या ग्रहावर आहे बॉस? फक्त मंगळावरच, नाही का? यावर काही बोलण्यासारखं नव्हतंच. त्यामुळं पाळलेल्या गुप्ततेचा आम्हाला फायदाच झाला. टीप: ही कथा ॲसिमोव्हने जानेवारी एकोणीसशे त्रेपन्नमध्ये लिहिली. त्यानंतर पाच महिन्यांनीच एकोणतीस मे एकोणीसशे त्रेपन्नला एव्हरेस्टवर मानवाने पाऊल ठेवले. तरीही ही कथा डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्नमध्ये युनिव्हर्स या मासिकात छापून आली. कथा येथे समाप्त. एव्हरेस्टवरचे पाहुणे नावाची कथा येथे समाप्त. करड्या छटा, निरंजन घाटे.